हॅलो, नमस्कार, स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर आता आताच आले मी बैठकीशी. आजच्या दिवसाची सुरुवात मी पावणे अकरा झालेत मला तर वाटतं, पावणे अकरापासून आपल्या ब्लॉगची सुरुवात करते मी. तर आताच आले आणि आता इथून जियांशी पहिल्यांदा तयारी करायला लागेल स्कूलची, कारण त्याची स्कूल बारा वाजता असते ना, साडे अकरा वाजेपर्यंत तो घरून निघतो. अजून आहे माझ्याकडे अर्धा पाऊण तास आहे. तर तितक्या वेळात त्याचं सर्व आवरून म्हणजे त्याला काही बी अगोदर भरून शाळेत पाठवायला लागेल त्याच्या. तर तेच आता आणि घरातील सर्वच काम आव आवरायचं आहे, म्हणजे झाडू मारण्यापासून ते सर्व. तशी पण काऊ शाळेतून जा शाळेत जायच्या अगोदर थोडा झाडू मारून जाते तिचे तिचे परीने, पण तरी थोडा तरी थोडा म्हणजे सर्व साफ करायला लागेलच. अंथरूण वगैरे सर्व जागीच पडलेत, कारण तिला तो ब्लँकेट वगैरे काय घडी घालता येत नाही. असो, तर बघा व्हिडिओ कंटिन्यू करा यापुढे. माझी दिवसभर आता ही कामं चालूच राहतील, कारण दोन तीन तास अगोदरच आवरतं, पण आता हप्त्यातून एक दिवस चालायचं. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग.
तर बघा इथं मी यायच्या अगोदरच बाबांनी जियांशी आंघोळी पण करून ठेवलेली. मग तोही वेळ माझा पाच एक पाच दहा मिनिटाचा वेळ म्हणजे वाचलेला, म्हणून म्हटलं तोपर्यंत साफसफाईच करून घ्यावी, पूर्ण घराची झाडू वगैरे मारून म्हणजे क्लीन करून ठेवावं. मग नंतर फक्त त्याची म्हणजे युनिफॉर्म वगैरे घालून टिफिन वगैरे भरूनच त्याला पाठवायचं होतं. तर बघा पहिल्यांदा काव्याला हा ब्लँकेटची घडी घालता येत नाही आणि मग तो घडी घातल्यानंतर पूर्ण बेडशीट वगैरे झटकून घेतल्यानंतर जरी तिने झाडू मारलेला असला ना तर बेडवरची थोडी तरी अशी म्हणजे धूल वगैरे किंवा घाण वगैरे खाली प खाली पडते आणि त्यामुळं मग परत झाडू वगैरे मारायला लागतं. तसं पण ती कशी अजून लहानच आहे, त्यामुळे तिला काय इतकं काय म्हणजे पूर्ण असा कानाकोपऱ्यापर्यंत झाडू मारता येत नाही, पण तिला जसं जमतं ना तसं ती करून जाते. कारण मग मी आल्या आल्या किंवा मी यायच्या अगोदरच कोण अचानक आलाच पाहुणा माणूस तर मग एकदम पण आपला सर्व पसारा पसारा नको दिसायला, म्हणून ती थोडासा झाडू वगैरे मारून जाते. तर बघा इथं सर्व मी क्लीन करून घेतलं, बेडशीट वगैरे झटकून आणि लगेचच झाडू मारायला पण घेतलेलं. संपूर्ण घरात झाडू वगैरे मारून घेतला, लादी वगैरे म्हटल्यानंतर तो गेल्यानंतर सावकाश पुसून घेईन, कारण वेळ पण नव्हता तितका. आणि व्यवस्थित असा कानाकोपऱ्यातून झाडू वगैरे मारला ना, आणि आदल्या दिवशी जर आपण म्हणजे लादी व्यवस्थित पुसलेली असली आणि जास्त काही घाण झालेली नसली ना, फक्त झाडू जरी मारला ना तरी पण बघायला बरं वाटतं. तर मग पहिल्यांदा मी इथं त्याची म्हणजे हळूहळू काही तयारी चालू होती आणि टिफिनसाठी माझी इथं तयारी चालू झालेली. बघा घावणेच बनवलेले मी त्या दिवशी टिफिनला त्याला देण्यासाठी लगेचच आपल्या गॅसवर आणि दुसऱ्या गॅसवर तुम्ही बघतच असाल दूध गरम करत ठेवलेलं त्याच्यासाठी. बाबांनी त्याला अगोदरच भरवलेलं चहामध्ये, मला तर वाटतं शेवका काय खाल्लेली आणि असंच हलका फुलका काही खाल्लेला असला ना तर मग मी त्याला एक ग्लास दूध देते. मग तो पिल्यानंतर त्याला म्हणजे दुपारपर्यंत त्यातल्या त्यात बरं वाटतं. आणि जर नुसतंच आणि तशी पण मी घरी असले ना तर चपाती वगैरे बनवते आणि आज काय मला चपाती बनवायला वेळच नव्हता, त्याच्यामुळं तो असं चहा बिस्किट काय खाऊन दूध प पिऊनच मी त्याला पाठवलेला स्कूलमध्ये. आणि टिफिनमध्ये मी त्याला घावणे बनवलेले आणि इथं भाजीच काहीतरी मी बनवत होती, मला तर वाटतं त्याच्यासाठी भाजीच बनवत होती.
हो,
मग त्याच्यासाठी माझ्याकडे म्हणजे वाटण पण नव्हतं, तेच करून घेतलं. आणि त्यानंतर त्याचं टिफिनचं वगैरे पहिल्यांदा रेडी करून घेतलं. साडे अकरा म्हणजे साडे अकरालाच मी त्याची पूर्ण तयारी करून झालेली आणि घरातील झाडू मारून कपडे पावडरमध्ये टाकून ठेवलेले, फक्त कपडे धुवायचं होतं आणि त्याची तयारी करून त्याचं टिफिनची वगैरे तयारी करून माझी पाऊण तासातच झालेली. तर बघा, तुम्ही आदल्या दिवशीचा व्लॉग बघितलाच असेल, म्हणजे माझ्या याच्या मागचा व्लॉग तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला समजेल की जी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं त्याच्या स्कूलमध्ये, तर त्यासाठी मी त्याला मँगोचा मँगो शेपचा क्राफ्ट बनवून घेतले दिलेला. तर तीच माझी इथं तयारी चालू होती आणि माझ्याकडे मँगो कलरचे त्याच्यासाठी कपडे नव्हते, म्हणून त्याचा जो पीटीचा युनिफॉर्म आहे ना तोच घातलेला मी त्याच्या. आणि इथं माझी तयारी चालू होती बघा. तो आहे ना जरा अनकम्फर्टेबलच मला वाटत होता, कारण म्हणजे तो आहे ना गॅदरिंग वगैरे किंवा डान्स वगैरे काय असला ना का तो इतका म्हणजे इंटरेस्ट नसतो स्कूलमध्ये जाण्यासाठी. पण मी त्याला जबरदस्ती हे केलेलं आणि म्हटलं म्हणजे सवय पण व्हायला पाहिजे आणि हौस पण पाहिजे मुलांना.
काव्याला
या सर्व गोष्टींची हौस आहे, गॅदरिंग असो किंवा कुठलीही स्पर्धा का असे ना तिला हौस असते. पण याचा आहे ना जास्त करून जियांशला असतो जास्त, काव्यापेक्षा जास्त असतो. आणि म्हणजे दुसऱ्यांनी पण असंच केलं असेल का किंवा मलाच मम्मी तू असं करून पाठवते असं त्याचं चालू होता. पण मी बोललेली की त्याला सर्व म्हणजे ॲपल कोणी आले असेल, कोणी बनाना होऊन आले असेल, असं असं सांगून कसं तरी तो तयार झालेला. आणि त्याला एक दोन वाक्य शिकव शिकवलेली मी मँगोविषयी बोलायला, तो पण तो बऱ्यापैकी बोलत होता. आता काय माहिती स्कूलमध्ये बोलतोय की नाही, मला तरी नाही काय वाटत, पण असो जो हा म्हणजे घालून गेला ना स्कूलमध्ये तरी बस आहे माझ्यासाठी. तर बघा इथं माझं त्याला तो अजूनपर्यंत मला तर वाटतं नव्हता गेला, थोडा वेळ होता त्याला जाण्यासाठी. तर माझी इथं जेवणाची तयारी चालू होती बघा दुपारच्या. थोडा वेळच झालेला, जियांशी पप्पाच येणार होते त्याला घ्यायला, तर ते यायला थोडा वेळ झाला. मात्र वाटतं आता ही सव्वा अकराची वेळ असेल, सव्वा अकरा किंवा होऊन गेले असेल पाच एक मिनटं जास्त. तर मी इथं एकीकडे त्याला बोललेली की तू एका ठिकाणी बसून राहा, मग काढून ठेवलेला मी त्याचा तोपर्यंत फक्त व्हिडिओपुरता मी अगोदर घालून घेतलेला, कारण फाडील वगैरे, कारण तो क्राफ्ट पेपरचा होता त्याच्यामुळे काढून ठेवलेला. आणि ते येईपर्यंत मग आल्यानंतर म्हटलं तुझ्या तो परत घालेन. तर मग तोपर्यंत मी इकडे जेवण बनवायला किचनमध्ये आलेली बघा, कारण आहे ना कपडे वगैरे मी काहीच धुतले नव्हते यावेळेला. पहिल्यांदा जेवण एकीकडे बनवत लावेन आणि मग कपडे किंवा लादी दोन्हीपैकी कुठलं तरी काम करीन, आणि तो दोन्हीपैकी कुठला तरी काम झाल्यानंतर मग जो राहील ना तो सर्व दोन्ही झाल्यानंतर करीन असा काहीसा होता. तरी माझा आहे ना दोन वाजेपर्यंत तरी सर्व आर म्हणजे जेवण सर्व जेवण वगैरे करून दोन वाजेपर्यंत आवरतच माझा. जरी किती जरी आता जरी अकरा वाजता सुरुवात केलेली असली ना मी कामाला, तरी पण माझा दोन वाजेपर्यंत मी कसं तरी आवरतेच, कारण दोनच्या नंतर माझा दोन तास दुसरीकडे असतात ते मी म्हणजे मी अजून आता जवळजवळ दीड महिना झाला दोन ते चार हा माझा वेगळा वेळ आहे. काहीतरी नवीन सुरुवात केली मी, पण ती मी अजूनपर्यंत तुमच्यासोबत शेअर केली नाही. ती जेव्हा मला सक्सेस होईल ना मी त्याच्यात तेव्हा तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करीन. पण आता म्हणजे आता नाही केली मी शेअर, जरा म्हणजे बऱ्यापैकी फिफ्टी पर्सेंट जमतंय, अजून नाही जमत, त्याच्यामुळे मग मी ते तुमच्यासोबत नंतर जेव्हा मला जमेल ना तेव्हाच मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर दोन तास मला तिथं द्यायला लागतात, दोन ते चार, त्यामुळे मला आता सध्या दोन वाजेपर्यंत तरी माझी सर्व ही कामं आवरूनच घ्यायची होती. तर बघा एकीकडे मी जेवण पण बनवून घेतलं दुपारचं आणि चहा काही घेतला नव्हता मी आल्यापासून.
आणि आता तसं पण थंडीचा दिवस आहेत ना, त्याच्यामुळं जाताना फक्त मी चहा बिस्किट खाऊन गेलेली आहे. आणि मग इकडं मी चहा पण ठेवलेला आणि दुसरीकडे जेवणाची तयारी चालू होती. बघा मच्छी बनवलेली मी, बाबांनी मी बैठकीशी यायच्या अगोदरच घेऊन ठेवलेली मच्छी, तर तीच एकीकडे बनवत होती आणि दुसरीकडे चहाची पण तयारी चालू होती. आणि हा जियांशला मला तर वाटतं मी दूध दिला दिला या अगोदरच दिलेला दूध गरम करून, म्हणजे त्याला कसं पोट पण जरा भरल्यासारखं वाटतं दूध पिल्यानंतर, त्याला आवडतं पण दूध प्यायला. सकाळी मी तो स्कूलमध्ये जायच्या अगोदर असेल तर दूध देते, नाही तर मग काही आपलं चपाती वगैरे खाऊन जातो तो. तर बघा इथे एकीकडे माझी जेवणाची पण तयारी चालू आहे आणि दुसरीकडे मग मी आता ही मच्छी एकदा घालून ठेवली ना गॅसवर, म्हणजे किचनमध्येच आमच्या बाथरूम आहे आणि बाथरूममध्येच मी कपडे धुते, म्हणजे किचनमध्येच आहे बाथरूम, तिथेच मी कपडे धुते. म्हणजे लगेचच उठून अर्धवट कपडे झाल्यानंतर म्हणजे बघायला यायला जमतं गॅस गॅसवर. तर असं करता करता माझं इकडं कपडा आणि जेवण पण झालेलं आणि त्यानंतर मग माझं चाललेलं फक्त लादी पुसायचंच काम बाकीचं होतं. तर मग पहिल्यांदा लगेचच लादी पण पुसून घेतली. एक दीड वाजेपर्यंत माझा हा सर्व कामं आवरून झालेली, कपडे, भांडी, लादी, जेवण सगळंच. फक्त जेवण करून थोडा वेळ फक्त दहा पंधरा मिनटं बसून त्यानंतर मला तिकडं जायचं असतं. तर बघा पहिल्यांदा देवघर, हॉल, दोन रूम आणि किचन हे सर्व लादी वगैरे पुसून घेतली ना का तरच म्हणजे दिवसभरातून काहीतरी काम, लादी तर पुसली नाहीत ना तर मग दिवसभर म्हणजे असं मन खातच राहतं. निदान जास्तच घाई असली ना तर फक्त हॉलची तरी लादी पुसली ना, हॉल आणि देवघर मी पुसतेच काय पण करून दररोज. जर जास्तच घाई असली तर मग रूम रूमची आणि किचनची लादी मी नाही पुसत, म्हणजे कदाचितच असं होतं, पण हॉल देवघरची लादी तर मी नेहमीच पुसते. तर बघा इकडं हॉलची पण लादी पुसून घेतली आणि तुम्ही बाहेरच्या पायरीवर बघत असाल प्लॅस्टिकची पिशवी आहे, त्याच्यात गहू आहेत, ते मला साफ करायचे आहेत, पण ते काय साफ करायला मला आज पण मिळालं नाही. दोन तीन दिवस माझे ते गहू साफ करायचं चालू होतं, चपात्यांचा पीठ माझा संपत आला आहे त्याच्यामुळं. पण आता बघू, म्हणजे अर्धे मी विकत आणते आणि अर्धे राशनचे मिक्स व्यवस्थित साफ करून मी धुवून ते पण त्याच्यात मिक्स करून दोन्ही गव्हांचे मिक्स अशी मी चपात्या बनवते. तर बघा त्यानंतर मी काय म्हणजे तिकडून मी आल्यानंतर चार वाजता संध्याकाळी आईबाबांसाठी सर्व जेवण वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर मी आलेले बघा इकडे संध्याकाळच्या वेळेला माझ्या माहेरी. शुक्रवार होता त्या दिवशी आणि शनिवार आणि रविवार जियांशला सुट्टी असते, त्याच्यामुळं म्हटलं दोन दिवस राहीन, तर त्याच अंदाजाने मी इकडे आलेली माहेरी. आणि कंप्लीट त्या दिवशी ना माझ्या भावाचा होता वाढदिवस, म्हणजे काकाच्या मुलाचा वाढदिवस होता. तर आम्हाला म्हणजे मला पण माहिती नव्हतं का, म्हणजे असा एकदम असा विचार नव्हता केला की बड्डेलाच जाईन, पण मग गेलेलो ना तेव्हा अण्णा आणि नानींनी जेवायला वरतीच बोलवलेलं, म्हणजे त्यांच्याच घरी बोलवलेलं की आता म्हणजे इकडंच या जेवायला, खाली वगैरे काही जेवण करू नका. मग वरतीच आलेलो आम्ही आणि इकडं बघा बसलेले इकडे सर्व, आणि हा आहे छोटा भाऊ माझा आणि हा आता जो टेबलवर बसला आहे ना तुम्हाला दिसतो तो आहे बड्डे बॉय स्वराज, आणि जो तुम्ही अगोदर बघितला ना छोटा भाऊ त्याचं नाव आहे गीतेश. आणि इकडे बघा किचनमध्ये चालू आहे जेवणाची तयारी आणि ही आहे माझी म्हणजे माहेरी शेजारीच घर आहे आमच्या,
छोटीशी क्यूट अशी मुलगी आहे ही. तर बघा इकडे जेवणाची तयारी चालू आहे आणि ही खाली बसले ना ती आहे माझी आई. जेवणाचं काम तिच्या ताब्यात होतं. तर बघा तिने एक इकडं खाली गॅसवर मटण घातलेलं आणि वर दुसऱ्या गॅसवर चिकन घातलेलं आणि एका कुकरमध्ये भात आणि भाकरी अशा असा काहीसा मेनू होता आज आमचा बड्डेच्या ह्याच्यात. आणि म्हणजे अचानकच ठरलेला आमचा हा जाण्याचा पण, आणि कंप्लीट बड्डेच्या दिवशी आलेलो म्हणून आम्हाला अण्णा नानींनी म्हणजे वरच आमंत्रण केलेलं जेवण्यासाठी. तर बघा ही आहे माझी छोटी बहीण, ती पण आलेली. तर इकडे बड्डेचंच सेलिब्रेशनचं तयारी चालू होती. आणि इकडे बसली ही आमची चिलीपिली, एक आपला जियांश आणि एक आपला रिहान. हा आहे माझ्या छोट्या बहिणीचा मुलगा. जियांशला तर काय मोबाईलशिवाय जास्त करून काही कळतच नाही. मोबाईल म्हणजे काय तसं तरी तरी पण मी देत नाहीच, पण तरी पण त्याला जसा भेटेल ना तसा तो मोबाईल घेऊन या गाडीचेच गेम खेळत असतो. असं तर बघा मुलांचं काय चालूच राहतं. तर इकडे औक्षणाची वेळ झालेली. ही आहे माझी नानी म्हणजे बड्डे बॉयची मम्मी. नानीने ओवाळून घेतलं आणि त्यानंतर मी पण ओवाळून घेतलं. अचानकच बड्डेचा म्हणजे बड्डेला जास्त करून अचानकच विचार झालेला आमचा, त्याच्यामुळं मी काय गिफ्ट वगैरे आणलं नव्हतं, दिलेले थोडेसे पैसे तेच. आणि त्यानंतर बहिणीने पण ओवाळून घेतलं आणि त्यानंतर माझी आई, माझ्या आईने पण ओवाळून घेतलं.
तर अशा प्रकारे आम्ही घरच्या घरीच हा बड्डे केलेला.
आम्ही दोघीजणी त्याच्यात दरवर्षी म्हणजे दरवर्षीपेक्षा आम्ही दोघी त्याच्यात आलेलो भर म्हणून. जास्त करून स्वराजचा बड्डे आहे ना दिवाळीच्या सुट्टीमध्येच येतो आणि यावेळेस कशी दिवाळी लवकर झाली त्याच्यामुळं दिवाळीची सुट्टी म्हणजे दिवाळी झाल्यानंतर आम्ही सुट्टीला माहेरी येतो ना तेव्हाच त्याचा बड्डे असतो. पण आता यावेळेला थोडा लेट, कारण दिवाळी अगोदर होऊन गेली. तर बघा ही आहे आमची मोठी आई म्हणजे माझ्या पप्पांची आई. तिने पण ओवाळून घेतलं, ती खाली होती तेव्हा आल्यानंतर मग तिने पण ओवाळून घेतलं, पप्पांनी ओवाळून घेतलं, माझ्या अशी म्हणजे सगळ्यांनीच ओवाळून घेतलं आणि सगळ्यांनी मस्त मस्त आशीर्वाद असे दिले त्याला. आणि त्यानंतर इकडे बघा दोन भाच्यांचा हा मामा. ही दोन्ही भाच्या आहेत ना एकदम म्हणजे मस्तीखोर आहेत आणि हा मांडीवर बसू की मी मांडीवर बसू असा करून करून शेवटी दोघं पण मांडीवर बसली आणि त्यांची मस्ती तुम्ही बघू शकता.
तशी एकटी एकटी असली ना की इतकी त्यांची मस्ती नसते, पण दोघं काय एकत्र आली ना की म्हणजे पूर्ण असं डोळ्यात डोळे घालून त्यांच्यावर लक्ष ठेवायला दोन माणसं तरी लागतात. कारण कधी कोणाला कोण पाडील आणि कधी कोणाला कोण मारेल नाही याची काही गॅरंटी नसते. प्रत्येक सुट्टीला म्हणजे प्रत्येकाचा काही ना काही म्हणजे असतंच, एकाचा डोकाच काय फोडतात किंवा काही ना काही म्हणजे चालूच असतं. जामच मस्ती करतात ही दोन्ही मुलं एकत्र आल्यानंतर. जियांश पण खूपच मस्तीखोर आहे आणि रिहान पण. तर बघा दोघांनी पण दोघांनी बड्डे बॉयच्या हाताला धरून केक कट करून घेतला आणि असा होता आमचा छोटासा बड्डे सेलिब्रेशन. च्या घरी का असे ना पण म्हणजे थोडी दोन तीन माणसं जरी एक्स्ट्रा असली ना तरी पण मस्त वाटतं. तर बघा त्यानंतर मग इकडं नाश्त्याचं चालू होतं बघा, वेफर केक असं वाटून सर्वांनी आम्ही मस्त सर्वांनी खाऊन घेतला. आणि त्यानंतर लगेचच जेवणाची तयारी क जेवणा म्हणजे सर्वांना जेवण वाढून घेतली. सर्वांना पहिल्यांदा जेंट्स लोकांना पहिल्यांदा जेवण दिलं, त्यानंतर मग आम्ही लेडीज माणसांनी सर्व जेवण इकडं म्हणजे जेंट्स लोकांना जेवण दिलेलं आणि इकडं आमच्यासाठी जेवण वाढण्याचा कार्यक्रम चालू होता बघा आमच्या नानीचं.
तर आम्हाला जेवण वाढत होते ना तोपर्यंत छोटी बहीण या मुलांना जेवण भरवत होती बघा, जियांशला आणि कव्याला, सॉरी जियांशला आणि रिहानला. तर जियांश काय जेवत नव्हता. जियांशला म्हणजे जियांशचं म्हणणं होतं की मी नंतर जेवण, मम्मी जेवण तेव्हा. आणि मग रेहानला भरून घेतलं तिने, जियांशला पण मी भरून घेतलं. त्यानंतर मग आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं. बघा एकत्र जेवायला बसल्याची ती मज्जाच वेगळी असते. बघा मी, माझी बहीण, आई, नानी आणि मोठी आई अशा आम्ही बसलेलो पाच सहा जणी. त्यानंतर बघा जियांशचे पप्पा पण गेले इतक्यातच. बराच टाईम झाला मला तर दहा साडेदहा झालेले आहेत यावेळेला. आणि इकडे बघा जियांशचं का चालू होतं, मी एकतर पप्पांच्यासोबत तरी जाईन आणि मला मम्मीजवळ पण राहायचं असं त्याचं काहीसं चालू होतं. असो चला तर मग या पुढचा ब्लॉग तुम्हाला माझ्या माहेरचा बघायला मिळेल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ इथे एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.